नवीन वर्षाचा जानेवारी महिन्यातला सुद्धा ज्या वेळेला मुख्यमंत्री महोदय त्या संदर्भातल्या सूचना किंवा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठरेल जी तारीख, त्या तारखेला जानेवारी महिन्याचा सुद्धा हप्ता त्यांच्यापर्यंत पोहोचेल.
लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे. नमस्कार, सरकारी योजनेमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पहा, नवीन वर्षाचा जानेवारी महिन्यातला सुद्धा ज्या वेळेला मुख्यमंत्री महोदय त्या संदर्भातल्या सूचना किंवा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठरेल जी तारीख, त्या तारखेला जानेवारी महिन्याचा सुद्धा हप्ता त्यांच्यापर्यंत पोहोचेल. लाडक्या बहिणींना अजून 2 दिवस सातव्या हप्त्यासाठी प्रतीक्षा करावी लागणार आहे, कारण की लाडकी बहीण योजनेच्या सातव्या हप्त्याची तारीख आता 1 जानेवारीवरून 3 जानेवारी करण्यात आली आहे. आणि लाडक्या बहिणीसाठी खास अपडेट आहे आणि ही जी अपडेट आहे मंत्रिमंडळाच्या बैठकीत होत आहे. हे बघा, 2025मधील लाडक्या बहिणीसाठी ही सगळ्यात महत्त्वाची आणि आवश्यक मोठी अपडेट असणार आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत होत आहेत आणि ज्यामध्ये निर्णय घेण्यात आला आहे. आता लाडक्या बहिणींना 3 गिफ्ट वाटप होणार आहे. 3 गिफ्ट हे सर्वच महिलांना मिळणार नाही, काही महिला यामध्ये वगळण्यात आलेल्या आहे. कालच काही महिला यामध्ये ॲड झाल्या देखील. 12 लाख परवा 5 लाख अशा 17 लाख महिलांची यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. तुमचं नाव यादीत आलं की नाही हे पाहणं आता खूप गरजेचं आहे. सोबतच 4 महत्त्वाचे नियम देखील लाडक्या बहिणीसाठी लागू करण्यात आलेले आहे, जे नियम जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून म्हणजेच या वर्षी 25मधल्या सर्व हप्त्यासाठी लागू असणार आहे. नवीन अर्ज भरावे लागणार का? बऱ्याचशा योजनांचे वर्ष आता संपले आहे. 2024 साल संपलं आहे, आता 2025 सुरू झालेलं आहे. मग आता 25मध्ये अर्ज भरावे लागेल की काय, तर याविषयी देखील चर्चा सुरू आहे. त्यातच मोठी अपडेट समोर आली आहे. लाडक्या बहिणींना मिळणार 3 मोठे गिफ्ट. 2024चे फॉर्म आता चालणार नाही. जानेवारीचा हप्ता फॉर्म भरल्याशिवाय मिळणार नाही. 4 कागदपत्र देखील मागलेले आहेत. आता फक्त सारखा नसून काहींना 1500, काहींना 3000, काहींना 6000, तर काहींना 1000 रुपये, तर 10,000 रुपये अशा मिळणार आहे. लक्षापूर्वक ऐका, 3 गिफ्ट जे आहेत ज्यातलं शेवटचं गिफ्ट म्हणजे 1,30,000 रुपये महिलांना मिळणार आहे. ज्यासाठीची पात्रता, कागदपत्र, अर्ज समजून घ्या, कारण की 2025मध्ये लाडक्या बहिणींना खूप जास्त फायदा होणार आहे. लाडक्या बहीण योजनेतून जेवढे पैसे तुम्हाला आजपर्यंत मिळालेले त्याच्या 10 पट पैसे तुम्हाला या वर्षात मिळणार आहेत. पण नियम समजून घ्या.
याच्यातल्या अटी समजून घ्या, कारण की पहा अतिशय महत्त्वाचे अपडेट तुम्हाला ही बघावीच लागणार आहे. व्हिडिओमध्ये 4 ते 5 महत्त्वाचे अपडेट, महत्त्वाच्या बातम्या, महत्त्वाची सूचना आहेत. ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण की 2025 हे नुकतं सुरू झाले. आजची 2 तारीख आहे. या बैठकीत देखील ज्यामध्ये निर्णय घेण्यात आले जे प्रत्येक माता भगिनींना जाणून घेणे गरजेचे आहे. पहा, 2 मिनिटाचा सर्व माहिती तुम्हाला समजेल. तुम्हाला अजूनही हप्त्याचे पैसे आले नसतील किंवा कमी पैसे आले असतील, बोनस मिळाला नसेल तर तुम्हाला काय करायचं, 2 मिनिटाच्या आत तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती भेटणार आहे. त्यामुळे अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे, श्वास रोखून ठेवा, महिलांसाठी खूप महत्त्वाची माहिती आहे. पहा, 2 दिवसाआधीच 12 लाख महिला ॲड झाल्या, 5 लाख अजून ॲड झाल्या. तुमचं नाव समाविष्ट केलं गेलं एक यादीमध्ये, हे देखील आता जाणून घ्यावं लागणार. पहा, योजनेतून योजना सुरू झाल्या, ज्यावेळेस काही सूचना आल्या होत्या त्यावेळेस त्या महिलांनी पाळल्या नाही. त्या जवळपास बऱ्याचशा महिला अशा होत्या की त्या यादीतून रद्द झाल्या आणि काल त्या महिला पुन्हा ॲड करण्यात आल्या. कदाचित तुमचंही नाव गेलं असेल आणि हे ते ॲड झालं. तुम्हाला आता चेक करावं लागणार आहे, कारण की पहा राज्य शासनाकडून वेळोवेळी सूचना येत राहतात, पण महिला त्यांचं पालन करत नाही. पालन केलं नसल्यामुळे त्यांना एकही रुपया आजपर्यंत मिळाला नाही किंवा मिळाला तर फार लेट मिळाला. सगळे मिळून गॅसाचे पैसे आले नाही, बोनस मिळाला नाही, आता संक्रांतीचं गिफ्ट आहे. त्याचबरोबर तुम्हाला आता 3000 प्लस 6000 आणि 1500 असे 3 वेगळ्या वेगळ्या टप्प्यात पैसे येणार आहे. आणि गिफ्ट तर सगळ्या महिलांना मिळणार नाही, तर त्यासाठीची देखील अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर शेवटपर्यंत बघा, जास्तीत जास्त माता भगिनींना व्हिडिओ पाठवा, कारण की जानेवारीचा हप्ता हा लगेच सुरू झालेला आहे, त्यामुळे आता बिलकुल उशीर त्यामध्ये होणार नाही. 4 कोणते निर्णय लागू झालेत, कोणत्या नियमामध्ये तुम्हाला बसावं लागेल. जर जानेवारीचा, फेब्रुवारीचा आणि मार्चचा हप्ता तुम्हाला लागत असेल, संक्रांती गिफ्ट मिळवण्यासाठी काय पात्रता आहे आणि 1,30,000 रुपये मिळवण्यासाठीची काय अर्जाची पात्रता आहे, क्लिअर कट समजून घ्या. सगळ्यात आधी पहिली महत्त्वाची जी अपडेट आहे आज आपण जाणून घेतोय की महिलांना पहा, महिलांना जानेवारीचा हप्ता वितरणाची सुरुवात जी होणार आहे, फडणवीस साहेबांनी यांनी तत्काळ आदेश दिलेले आहे. राज्याचे मुख्यमंत्री जे आहेत आपले लाडके भाऊ देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार दादा लाडक्या बहिणींना प्रचंड मोठ्या शुभेच्छा या दिल्याच आहेत. पण त्याचबरोबर लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता देण्यास सुरुवात करण्यात आलेले आहे. आता पहा, 15 जिल्ह्यामध्ये आणि या 8 बँकेत हे पैसे त्या ठिकाणी जमा होतील.
3 ते 4 टप्प्यामध्ये पैसे वाटपचा कार्यक्रम होणार आहे. तुमचा जिल्ह्याचा नंबर केव्हा लागेल या यादी पुढे दिलेली आहे. यासाठी विशेष यादी देखील महिलांची तयार करण्यात आलेली आहे. पडताळणी सुरू आहे. आता लक्षपूर्वक ऐका, कोणत्या महिलांना 1500 मिळतील, कोणत्या महिलांना 3000, तर कोणत्या महिलांना 6000, तर कोणत्या महिलांना डायरेक्ट एक म्हणजे 10,500 मिळणार आहे. लक्षपूर्वक ऐका. आता पैसे जे आहेत तर ते थोड्याशा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने वितरित होत आहे. तर पहिली गोष्ट ती क्लिअर करतोय आपण की कोणाला 10,500, कोणाला 6,000, कोणाला 7,500 आणि कोणाला फक्त 1500 रुपये मिळतील. आणि लगेच आपण संक्रांती गिफ्ट, त्यानंतर गॅसचे पैसे जे मिळणार आहेत बघा 2,500 रुपये, तर त्याविषयीची देखील अपडेट ऐकल्याशिवाय हा व्हिडिओ बंद करू नका, कारण की तुमच्यासाठी जो बोनस आहे बघा 25,000 रुपये मिळवण्यासाठी सरकारने सूचना दिलेल्या आहे. तातडीने ते काम करायचं आहे. 2-3 दिवसाची मुदत त्यासाठी आहे. 25,000 रुपये अतिरिक्त मिळवण्यासाठी आता लक्षात घ्या, 25,000 रुपये हे तुमच्या हप्त्याच्या व्यतिरिक्त आहे, पण आता हप्ता वेगळ्या पद्धतीने मिळतोय. काहींना 1500, काहींना 3000, तर काहींना 6000, तर काहींना 7500. तर आता तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करतो, तुम्हाला 2100 मिळणार की 1500 मिळणार? आता 2100 तुम्हाला जरूर मिळणार आहे, 100% मिळणार आहे, पण कधी बघा आता लगेच नाही तर 1 एप्रिलपासून मिळतील. एप्रिलचा हप्ता तुमच्या खात्यात 2100 रुपयाने सुरू होईल, कारण की मार्च 2025पर्यंतच बजेट ठरलेलं आहे. जे मागच्या वर्षाला 1 एप्रिल ते 1 एप्रिल 2024 ते 31 मार्च 2025पर्यंत बजेट ठरलं गेलेलं आहे. पैसे महिलांसाठी काढून ठेवण्यात आले आहे, त्यामुळे आता हप्ता 1500च मिळणार आहे. 12 लाख महिला आणि त्यात परत 5 लाख महिला ॲड करण्यात आलेल्या आहे. अशा 17 लाख महिला ज्या आहेत त्या ॲड करण्यात आलेल्या आहेत. तर आतापर्यंत 17 लाख महिला अशा होत्या की ज्याचा आधार लिंकिंगमुळे त्या योजनेतून बाहेर होत्या. योजनेत यादीचं नाव नव्हतं, त्यांचं ह्या यादीत नाव नव्हतं, अर्ज अपूर्ण होता, सगळं होतं, पण त्या महिलांना आता बघा जुलैपासून ते जानेवारीपर्यंतचे जे काय असं तुम्ही गृहीत धरा, जवळपास ते 7 हप्ते असतील तर 7 हप्त्याचे मिळून त्यांना 10,500 रुपये त्यांना मिळणार आहेत. इथे ही गोष्ट लक्षात घ्या, 10,500 रुपये कोणाला मिळतील की ज्यांनी जुलैपासून तर जानेवारीपर्यंत एकही रुपया मिळाला नाही, त्यांना आतापर्यंत 1 रुपयासुद्धा मिळाला नाही, त्यांना डायरेक्ट 10,500 रुपये मिळणार आहे. आता दुसरी गोष्ट कोणाला मिळतील 7,500. आता लक्षपूर्वक ऐका, आता 7,500 कोणाला मिळतील की ज्यांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला, लक्षात घ्या, ज्यांनी जुलै आणि ऑगस्ट 31 ऑगस्टपर्यंत ज्यांनी फॉर्म भरला त्यांना सगळे पैसे मिळणार होते आणि ज्यांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला त्यांना सप्टेंबरपासून पुढचे पैसे मिळतील, जुलै ऑगस्टचे मिळणार नाही. म्हणजेच जानेवारीचा हप्ता जुलैपासून टोटल ॲड केलं तर 10,500 होतात आणि सप्टेंबरपासून अर्ज भरला असेल तर 3,000 त्यातून वजा करायचे जुलै ऑगस्टचे, म्हणजे उरतात किती 7,500, तर तुम्हाला 7,500 मिळतील. आता यामध्ये जर तुम्हाला आधी 6,000 मिळाले असतील तर आता फक्त 1,500 मिळतील, म्हणजे टोटल 7,500 ही तुमची रक्कम असणार आहे. त्यानंतर बघा, आता ज्यांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला 15 ऑक्टोबरच्या आसपास मुदत वाढवण्यात आली. ज्यांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला तर त्यांना ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी असे 4 महिन्यांचे फक्त 6,000 मिळतील. म्हणजेच त्यांना जर आधी 4.5 मिळाले असतील तर आता फक्त 1,500 अशी टोटल 6,000 मिळतील. आणि त्यानंतर आता अशा महिला आहेत की ज्यांना फक्त 1,500 मिळतील, तर त्या कुठल्या महिला आहेत तर लक्षपूर्वक ऐका की ज्यांना डिसेंबरचा हप्ता जमा झाला आहे. आता ज्यांना जमा नाही झाला त्यांना काय करायचं, त्यांनी लवकरात लवकर आपलं KYC complete करायचं आहे. आता हे बघा, 2025 हे साल नेटकं सुरू झालं आहे आणि आता मंत्रिमंडळामध्ये बैठका चालू आहे, त्यामुळे कोणती नवीन अपडेट आली की तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला प्रत्येक अपडेट तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला, एक नवीन अपडेट घेऊन येणार आहे. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.